नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवतोय खमंग आणि झणझणीत आणि सोप्या पद्धतीने शेवग्याची अशी पातळ भाजी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते एकदा आपण बघून घेऊ. आपण शेवग्याच्या शेंगाची मस्त अशी पातळ भाजी बनवतोय, रसभाजी बनवतोय, एकदम खमंग आणि खूप छान लागते ती चवीला. तर त्यासाठी मी इथं तेल तापत ठेवलेलं आहे. माझ्याकडे एक 4 हिरव्या शेवग्याच्या शेंगा होत्या, त्या मी बाहेर अशा गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेल्या आहेत त्या अशा, कारण आपण कुकरला वगैरे लावलं तर ते पूर्ण असं गिचगिचीत होऊन जातं, शेंगा फुटून जातात. तर आता ह्या शेंगा व्यवस्थित बाहेरच्या बाजूला गॅसवरती सेपरेट ठेवायचे आहेत, म्हणजे ते अशा छान राहतात. आता मी भाजीत घालण्यासाठी इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ह्यात मी 2 मोठे टोमॅटो, एक मोठा कांदा, आलं, लसूण बस एवढंच घेतलेलं आहे आणि ह्याचं छान वाटण करून घेतलेलं आहे. पाणी न घालता ह्याचं छान वाटण करून घेतलेलं आहे. आता आपलं तेल तापलं की आपण छान अशी चविष्ट अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी करू. तर म्हणजे माझं तेल तापलेलं आहे, याच्यात मी जिरे मोहरी नाही घालत आहे. याच्यात मी डायरेक्ट पहिला आपला लाल मसाला जो असतो तिखट ते घालून घेते. आता आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे टोमॅटो कांद्याची, ती आपण आता ह्याच्यात घालूया. तर आता आपण ह्याच्यात पेस्ट घालून घेतलेली आहे. तर छान अशी त्याला मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये आणि एक 2 मिनटं ह्याला झाकून ठेवायचे आहेत. आणि आपलं जे टोमॅटो आणि कांदा त्याचा कच्चापणा असतो तो आपल्याला भाजीमध्ये येत नाही. आता आपला मसाला छान शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याला छान एकदा परतून घेऊ आणि मग बाकीचे मसाले याच्यात आपण घालू. आता आपण घालतो याच्यात एक अर्धा चमचा हळद, एक अर्धा चमचा गरम मसाला, नंतर तेवढाच एक अर्धा चमचा किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ. आता ह्याला छान आपण पुन्हा मिक्स करून घेऊ. आता आपण जे शेवग्याच्या शेंगा अशा बाहेर उकडून घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यात घालूया. आता हे आपण छान मसाला एकजीव करून घेऊ, वरखाली करून घेऊ. आणि आता ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला मसाला आणि पाणी घालून घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यात घालू.
2 मिनिटासाठी आपण ह्याला परत झाकून ठेवू, जेणेकरून आपला मसाला छान त्या शेंगेमध्ये आत जाईल. एखादी उकळीसाठी आपण ह्याला झाकून ठेवू. एक मिनिट. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. मी दाखवते तुम्हाला. मस्त झालेली आहे आपली शेवग्याची भाजी आणि एक पण शेवगा असा फुटलेला नाही आहे. त्यामुळे बाहेर आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे की जेणेकरून छान होतो शेवगा, आपल्याला खाण्यात एक वेगळाच आनंद मिळतो त्यामुळे. तर आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. खूप छान आणि खूप स्वादिष्ट झालेली आहे आणि झटपट कमी वेळेमध्ये होणारी अशी भाजी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या अशा रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.